कुरकुरीत आपण मस्त अशी जवस रेसिपी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती Sonaz Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा, तर नक्की रेसिपी बघा, अजिबात स्किप नका करू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्रीस्वामीसमर्थ.
बघा इथं आता कशी आपली कुरकुरीत जवस तयार झालेली आहे. तर आज आपल्याला कुरकुरीत जवस रेसिपी आपण बघणार आहे. तर बघा अशी आपण कच्ची जवस घेतलेली आहे. कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानमध्ये मिळून जाईल. खूप सुंदर लागते ही आणि हळद आणि काळं मीठ वापरून आपल्याला ही रोस्टेड जवस रेसिपी बघायची आहे. तर नक्की तुम्ही बघा, खूप सुंदर लागते खायला आणि शरीरालाही खूप छान असते. बघा आता एक कढई मी ठेवलेली आहे गॅसवर. कढई तापल्यानंतर जवस टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि जवस छान असे बारीक गॅसवर आपल्याला अलगद अशी हलवून हलवून मस्त छान अशी भाजून घ्यायची आहे आणि आपल्याला अर्धी कच्ची ठेवायची आहे बरं काही. तर तुम्हाला पुढं कळलंच मैत्रिणींनो का आपल्याला कच्ची ठेवायची आहे, मी तुम्हाला पुढं नक्की सांगणार आहे. आणि अगदी सोपी आहे. जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर खरोखर ही खूप महाग मिळते. तर या प्रकारे तुम्ही घरच्या घरी नक्की ही जवस रेसिपी बनवा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा अशी छान एकसारखं हलवत राहायचं, अजिबात थांबायचं नाही. आणि आता थोडासा कलर बदललेला आहे. तर किती छान बघा असं हलवत राहायचं, अजिबात थांबायचं नाही इथं. आणि बघा आता मी हलवून घेत आहे. खूप सुंदर ही रेसिपी तयार होते. तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता जवस इथं भाजून झालेली आहे. आता अर्धी थोडीशी कच्ची मी ठेवलेली आहे आणि आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे बघा ही जवस. तर तुम्हाला मी सांगते पुढं काय करायचं. तर इथं बघा काळं मीठ घेतलेलं आहे बघा मी आणि हळद पावडर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे 2 मोठे चम्मच आणि हळद पावडर घेतलेली आहे 1 चम्मच मोठा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं हे. तर खूप सुंदर लागतं. तुम्हाला जर हळद नाही वापरायची तर फक्त काळा मीठ वापरा, पण खूप छान लागतं. आणि आता बघा आपल्याला जी जवस आपण अर्धी भाजून घेतलेली म्हणजे अर्धी कच्ची ठेवलेली आहे त्यावर आपल्याला ओतून घ्यायची आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला आता हिला परतून घ्यायची आहे. तर नंतर मग आपली पूर्ण जवस ही तयार होणार आहे. तर छान असं आता मिक्स करून घ्यायचं गरम गरम जवसमध्येच. आणि नंतर आता आपल्याला परत कढईमध्ये ही जवस टाकून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही नक्कीच जवस बनवून बघा, तुम्हाला खरोखर खूप आवडेल. तुम्ही नेहमी नेहमी किराणा दुकानामधून आणून तुम्ही नेहमी ही जवस बनवाल. आणि आता कढईमध्ये मी टाकून घेतलेली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आता मी मस्त असं परतवून घेत आहे. आता इथं पण आपल्याला अजिबात थांबायचं नाही, एकसारखं परतवून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. आधी मोठा गॅस करा, मग थोडंसं आपलं म्हणजे जवस सुट्ट मोकळी व्हायला लागली का मग नंतर थोडासा गॅस बारीक करायचा. आणि बघू शकता तुम्ही आणि एकसारखं परतवत राहायचं आणि खूप सुंदर अशी कच्ची जर ठेवली तर खायला पण चव लागत नाही, तर आपल्याला कडूनच जातं बघा जेव्हा ती कलर बदलतं जवसचं. आणि एकसारखं मी इथं अजिबात बघा थांबत नाही आहे, परतवत राहायचं, खूप सुंदर लागते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का मैत्रिणींनो, नक्की सांगा मला. जर आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण कशा प्रकारे बनवतात जवस रेसिपी नक्की मला सांगा. अशी कुरकुरीत रोस्टेड अशी ही जवस खाण्यासाठी खूप छान लागते आणि जवस खाण्याचे फायदे पण खूप आहेत. आता बघा छान अशी भाजून घेतलेली आहे, किती ओली दिसत होती बघा आपण पाणी टाकल्यानंतर. आता आपण बारीक गॅसवर, आधी मोठ्या गॅसवर परतली, नंतर बारीक गॅसवर परतून घेतलेली आहे बघा. आणि किती सुंदर तयार झालेली आहे बघा जवस आपली, कुरकुरीत झालेली आहे मस्तपैकी. आणि छान अशी बघा नंतर अशी फुगून येते बरं का ही जवस, कलर पण बदललेला आहे. तर चला मग तुम्ही पण घ्या, मी तुम्हाला पण देते. तर नक्की खा तुम्ही पण आणि कशी वाटली मला नक्की सांगा, तुम्हाला आवडली का. तर आता बघा इथं आपली जवस तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी मार्केट सारखी घरच्या घरी परफेक्ट कुरकुरीत अशी छान हळद आणि काळं मीठ वापरून, सेंदो नमक पण म्हणतात, तर आपण वापरून बनवलेली ही कुरकुरीत जवस रेसिपी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा मला. श्री स्वामी समर्थ.